हाय हॅलो, कशा आहात सगळे? I hope सगळे छान असाल आणि एकदम मजेमध्ये असाल. तर हा आहे व्हिडिओ सायंकाळचा. तर सायंकाळी आता मी सगळं माझं आवरून घेतलेलं आहे, घरं वगैरे झाडून घेतले, बेडरूममध्ये सगळीकडे कपड्यांचा पसारा पडलेला होता. आता पावसाळा म्हटल्यानंतर सगळीकडे कपडेच कपडे झालेले आहेत. क-, कपडे वगैरे सगळे आवरून घेतले, सगळीकडे रस्स्या वगैरे बांधल्या गेल्या, तिकडे सुकायला टाकले आणि स्वतःचं आवरून घेतलं, केस केस वगैरे विंचरले आणि मस्त फ्रेश झाले आणि किचनमध्ये आले. आणि किचनमध्ये आल्यानंतर मी लगेच स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे, कारण स्वयंपाकामध्ये मला आज गोडसुद्धा रेसिपी बनवायची आहे आणि आज आहे माझा उपवास, त्यामुळे ना मी बनवणार आहे गाजराचा हलवा. आता हल्ली ना गाजरं खूप मार्केटमध्ये यायला लागलेले आहेत. आणि त्यानंतर माझ्याकडे ना थोडेसे, अ, छोले जे काबुली चणे असतात व्हाईटवाले, ते चणेसुद्धा भिजवलेले होते, मग ते थोडेसे होते आणि त्यामध्ये जास्त बनवण्यासाठी ना आपण मस्त महिला छान असा जुगाड आपल्याकडे असतोच आणि बटाटा तर टाकतोच आपण छोल्यामध्ये, पण जास्त नाही. तर मी काय केले, भरपूर असे बटाटेसुद्धा घेतले आणि छोले थोडेसे होते, मग मात्र सर्वांसाठी भाजी होईल आणि मी ते मस्त अशी करणार होते. तर मस्त असं बटाटे पाच ते सहा बटाटे घेतले धुवून आणि त्यानंतर त्यामध्ये छोलेसुद्धा, अ, टाकले, मीठ टाकलं, पाणी टाकलं आणि मी ते छोले कुकरला, अ, बटाटे आणि छोले एकत्र कुकरला शिजायला ठेवलेलं आहे. त्यानंतर आता मी घेणार आहे गाजरं, अ, गाजराचा हलवा करायला. तर दोन्ही गोष्टी एकत्र शिजून गेल्यात, पुन्हा मला कुकरला भातसुद्धा लावावा लागेल. आणि मस्त असं प-, पटपट मला ना किचन ओट्यावरती पसारा दिसला की स्वयंपाक अजिबात करू वाटत नाही, म्हणून मी थोडंसं काही पडलं, पाणी जरी पडलं तरी मी ते लगेच साफ करत करतच स्वयंपाक जेव्हा करते ना तेव्हा खूप मन फ्रेश राहतं, प्रसन्न वाटतं. मग माझा काहीसा वेळ तर ते साफ करण्यातच जातो. तर चला, कधी कधी होतो राडा ओट्यावरती, मग ते सुद्धा मी हे करत असते. मग इथे मी काय केले, गाजरं सगळे धुवून घेतले, गाजरं भरपूर होते तर गाजरं स्वच्छ धुवून घेतले आणि त्यावरचं असं चाकूने मी त्यावरच्या आधी, अ, छिलकेसुद्धा असं चिलून घेते, थोडंसं वरवरचा जो, अ, म-, मळाल्यासारखं होतात ना वरचं, ते चाकूने थोडंसं असं किसल्यासारखं करायचं आणि त्यानंतर मी खोबर किसणीनं किसून घेतले सगळे गाजरं. इकडं गाजरं किसेपर्यंत बटाटा छोलेसुद्धा शिजून तयार झाले, ते सुद्धा थंड होण्यासाठी कुकरमधून काढून ठेवलं. आणि आता मी मस्त गाजराचा हलवा बनवण्यासाठी ना नवीन कढईसुद्धा काढली, तिचं उद्घाटन केलं आज. अ, त्यामध्ये गोड रेसिपी केली. तर त्या कढईमध्ये मी तूप टाकलेलं आहे आणि दोन ते तीन चमचे छान तूप टाकून ना गाजरं परतवून घेतलं, किसून घेतलेलं छान असं गा-, गाजरातला ओलसरपणा जाईपर्यंत मस्त असं परतवत राहायचं. आता याला बराच वेळ लागत असतो, तिकडं हलवा शिजत असते तोपर्यंत बटाट्यावरची सालीसुद्धा मी काढत आहे. गरम गरम आहेत, हाताला चटकेसुद्धा बसत आहेत, पण स्वयंपाक मात्र पटकन होईल.
म्हणून मी असं करत असते पटपट कामं होण्यासाठी. मी इकडे हलवासुद्धा होतो आहे, तो हलवतच आहे मी. मग त्यामध्ये ना आता सगळं सुकल्यानंतर त्यातलं पाणी मी दूध टाकलेलं आहे. दूध साईसहित टाकलेलं आहे, साईचं दूध टाकलं. जर साय भरपूर असेल तर मग आपल्याला दुसरं खवा वगैरे किंवा मिल्क पावडर ॲड करायची काहीच गरज नाही. मस्त छान टेस्टी असा हलवा होतो. तर मग आता दूध टाकून मस्त असं गाजर शिजवत राहायचं आहे, शिजवून घेऊया. आणि त्याचबरोबर मी आता कुकरला लगेच लावते भात. आता इकडं ब बटाटेसुद्धा मी चिलून घेतले आणि ते थंड होत आहे, आता ते कापून घेते. मग कुकरला भातसुद्धा लावून झाला आहे आणि झाकण ठेवून कमी गॅसवरती इकडं गाजरसुद्धा शिजवून घेते. मग दूध सगळं त्यामधलं आता आटत आले, दूध छान आटून गेलं की मग आता त्यामध्ये मी साखर टाकली आहे. तर गाजराचा हलवा प्रत्येक जणांचं थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीने आपण करतो. आता आपण कुकरला शिजवून घेऊनसुद्धा हलवा याचा करू शकतो, पण जेव्हा असं किसून करतो ना मला तो खूप आवडतो. थोडासा वेळ लागतो पण किसून केलेला खूपच टेस्टी लागतो. तर इकडं साखर टाकूनसुद्धा हलवले, साखरेला पाणी सुटले, ते सुद्धा आता कमी गॅसवरती सतत त्याला हलवत राहायचं आहे. आणि इकडं मी दुसऱ्या साईडला मी कढई ठेवली आहे. कढईत छान तेल तापलं की खडे मसाले चांगले भाजून घेतले, बारीक चिरलेला कांदा परतवून झाला की अद्रक लसूणची पेस्ट टाकून छान असं ते परतवत आहे. आता इकडे मी पुन्हा हलव्यामध्ये तूप टाकले, कारण हलवा आपला रेडी झालेला आहे. त्यावर झाकण ठेवलं आहे आणि त्यामध्ये आता तुपात भाजून दुसरे ड्रायफ्रूट ॲड करू शकतो किंवा नाही केलं तरी चालेल. मी असाच सिंपल असा गाजराचा हलवा बनवलेला आहे. तर आता इथे मी टोमॅटो टाकले कांद्यामध्ये, त्यानंतर भाजीसाठी घरचा घरगुती काळा मसालासुद्धा टाकला आणि हळद, धना पावडर, जिरा पावडर, मीठ चवीनुसार हे सगळं मी भाजीसाठी टाकलेलं आहे. तिकडे हलवासुद्धा आता माझा रेडी झाला आणि गॅस बंद केलेला आहे. आणि त्यानंतर इथे मी शिजलेले छोले टाकले आणि बटाटे मी असे स्मॅश करून घेतलेले, म्हणजे दाटसर आणि छान अशी ग्रेव्ही होते. आणि याच्यामध्ये अजून छान ग्रेव्ही होण्यासाठी ना भाजलेलं खोबरंसुद्धा ते वाटून वरतून टाकायचं, म्हणजे छान अशी टेस्टसुद्धा येते या भाजीला आणि मस्त अशी दाटसर भाजी होते. आणि हा आहे सिक्रेट माझा मसाला, जो की मी गावाकडून आणते. फक्त एक रुपयाला एक पुडी असते, गावाकडं खूपच छान मसाला असतो हा, इकडे मुंबईला किंवा पुण्याला भेटत नाही. आणि मस्त असं त्यामध्ये ना मी छोले मसाला टाकला किंवा तो नसेल तर कुठलाही गरम मसाला आपण टाकू शकतो. आणि नंतर मी तुपाचा मस्त असा तडका दिला. वाटीत तूप गरम केलं आणि त्याच्यात मी गाजर सॉरी अद्रकचे तुकडे करून मी ते मस्त असा तडका दिला आणि चपात्या करून घेतल्या. बस सगळा स्वयंपाक माझा इथे रेडी झाल्याच्या नंतर मी लगेच भांडे घेतले. इथे बघू शकता किती भांडे सारे पडलेले आहेत, सगळं काढून घेतलं आणि मी सगळे भांडे घासून घेतलेले आहेत आणि ओटासुद्धा साफ करून घेत आहे. आणि मस्त असं संध्याकाळचं असे कामं झाले ना की मन एकदम प्रसन्न होतं. पण एक एक मिनिटसुद्धा बसायचं नाही. नॉनस्टॉप जर कामं केली तर कामं कधी झाले हे सुद्धा कळत नाही. पण आपण मध्ये मध्ये जर टाईमपास केला की मात्र आपल्या कामाला उशीर होतो. आणि बस इथं माझे कामं आठ वाजेपर्यंत इथं सगळं झालेलं आहे. इथं बघू शकता किचन सगळं क्लीन केलं, भांडेसुद्धा मस्त असे छान घासून ठेवलेले आहेत सगळे. तर आता सगळं झालेलं आहे आणि घरसुद्धा आवरून झालेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटूया एका अशा छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.